तर मस्तपैकी असं मुगाचं आपण हे केलं बरं का. डाळ भिजवली होती बरं का आणि असं दळून घेतलं आपलं मिक्सरमधून काढून घेतलं आहे बघा, हे का छानपैकी. म्हणलं आता थोडं हे टाकावं, 2-3 भजे टाकावं. मुगाचे भजे लई दिवस झाले खाल्ले नाही तर त्याच्यामुळे तसं तर मी हरभऱ्याच्या बेसनाचेच करते. तर म्हणलं खावात आज मुगाचे. थोडं पातळ झालं त्याच्यामुळे मी काय केलं माहिती आहे का, हे टाकलं थोडं बेसन पीठ. जर पातळ झालं तरच टाका, नाही तर शक्यता काय नाही. याच्यामध्ये मी घेतलं लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर घेतली भरपूर. जिरं नाही घेतलं बरं का, कारण की मला जिरं नाही आवडत आहे भाज्यामध्ये. आणि कोथिंबीर घेतली बस झालं. मीठ घेतलं असं मस्तपैकी. म्हणलं चला करूया आता भजे.
मला वाटलं की मटणाचीच भजी बनवून राहिलीस का?
दे मटण आणून करते.
होय. हां हे <laughs> मटण म्हणलं की बघा आवाज वाढत नाही तिचा.
तुम्हाला माहिती आहे ना, मा आवाज कम कमी निघाला. तेच म्हणलं आवाज कमी कमी निघायला, समजलं ना. मटणाचे भजी असते तर अजून मोठा आवाज आहे. दाजी तेवढं येते ना प्लीज मला लाकूड दे ना एक. भुगण्यात टाकलेत बरं का. काय झालंय माहिती आहे का, तेल थोडंसं आहे आणि ते कढईत टाकलं ना तर ते पसरत सगळं तेल, मग त्याच्यामुळे मी भुगण्यात टाकले बघा, दुसरं काय नाही. दाजी चार्जिंग हे लावा, बॅटरी लावा, दिसन ते व्यवस्थित
दिसते.
दिसते का? बॅटरी लावा ना, छान दिसते बॅटरी
हम्म.
आणा इकडे लावून दे. दिसायले का मग?
आता लई क्लिअर दिसायला लागलं. पहिले काय अंधक अंधक दिसत होतं काय?
<laughs>
हां.
तसं तर म्हणा मला याची गरज नाही म्हणा, तुमची बायको आहे तेवढी सुंदर. खरे खोटे बा नवीन नवीन.
नाही नाही, खरे खरे.
<laughs> तुम्ही काय भाऊ बहीणच?
<laughs>
तुम्ही केत का नाही कधी मुगाचे भजे होय सांगा मला. संध्याकाळचं मस्तपैकी वातावरण झाले आणि म्हणलं चला आता खावा तर गड्या भजे, लई दिवस झालं काय भजे खाल्लीच नाही तर त्याच्यामुळे करायचं.
वाफ लागन बरं का दाजी फोनाला. <laughs> 2 वर्ष, अहो 2 वर्ष चालवायचं आहे अजून, माहिती आहे का ते?
तो आता लय जीव फोनमध्ये.
कारण की आता एवढी तंगी चालली ना, मी घेऊ शकत नाही दुसरा फोन, तुम्हाला माहिती आहे ना. घ्यायला काय नाही, म्हणजे उधार पाधार करून घेऊ शकतो, पण आता नाही घ्यायचं, कारण की आता चांगलंच घडलंय आता.
उधार घेऊ घेऊ. <laughs>
उधार घेऊ घेऊ असं व्याज लोन झालंय, कर्ज झालंय.
पहिल्यांदा म्हणते ती हे घ्यावं घ्या.
घ्या उधार, घ्या खात्यावर, उधार तर घ्यायचंय, पण आज समजलंय
खातं कसं राहतं ते खाऊनच घेते खातं.
खातं सगळं खाऊन घेतंय. ही खरी गोष्ट आहे भावांनो बहिणींनो, खातं खाऊन घेतंय सगळं, त्याच्यामुळे आता सांभाळून राहायचं,
एक भाकर नाही आधीच खायची.
पण खात्यावर काय घ्यायचं नाही, आहे की नाही.
हम्म.
भलं कोणी लोक काही का म्हणणार की तुझ्याकडे हे नाही का, तुझ्याकडे ते नाही का, डायरेक्ट म्हणायचं हा बाबा मी गरिबीनं खातोय, मी गरिबीनं खाते आणि गरिबीनं आचरणच आहे आपलं, माझ्याकडे ही वस्तू नाही तर नाही, मला त्याचं काही हे पण नाही आहे, काय दुःख पण नाही आहे की माझ्याकडे ही वस्तू नाही, उलट मी सुखी आहे, माझ्याकडे ती वस्तू नाही, कारण की ती वस्तू असली डबल हे करा ते करा, लोकांचं व्याज काढा, लोकांचं ऋण काढा, मग ती वस्तू घ्या आणि मग स्वतःच्या जीवाला पण त्रास करून घ्या आणि दुसऱ्याला पण त्रास द्या. त्याच्यामुळं कसं आहे माहिती आहे का, जे आहे ते आहे. आज आता लय घडले भावांनो बहिणींनो, लोकांचं सिबिल वाढू वाढू दिलं आम्ही आणि आमचं सिबिल खराब, आणि लोकांचं सिबिल वाढू वाढू दिलं आणि आज तेच लोक बदलले. काय सांगा, त्याच्यामुळं नको रे बाबा, लय फटका बसला आता. 3.5 लाखाला फटका बसला ना आता. जे होतं पदरामध्ये ते पण गेलं. ते नाही का ती गोष्ट लहानपणी बघितली होती बघा, ऐकली होती आपल्या पुस्तकामध्ये, बालमित्रामध्ये ती पुस्तकं होती, हो त्याच्यात होती ना, होती
पहिली म्हणजे होती.
आहे ना,
हम्म.
अशी होती काहीतरी आहे ना, की ते असं त्याचं हे ते मापावानी राहतंय, ते इकडून काहीतरी घेतून इकडून तर ते दोन्ही पुन्हा पण ते काहीच नाही भेटत त्याला, है ना.
हम्म. ते झाल्यात नाचरे मोरा आंब्याच्या पानात नाच, अशी गोष्ट झाली ती आता.
ना तेल राहिलं ना तूप, हातात आलं दुप्पट ना, असं काहीतरी आहे बघा. ती एक पुस्तकामध्ये होती बघा आपल्या लहानपणी.